माझे नाव विठोबा गुणवंत तोडकर, तालुका मिरज, जिल्हा सांगली, करोली एम. मी 5 वर्षे झालं द्राक्षबाग करतो. तर त्या 5 वर्षामध्ये मला एकच वर्ष लाभलं, 3 वर्षे लाभलेच नाहीत. माल यायचा नाही, गळकुजीत जायचा. मग यावर्षी 2024ला एप्रिल नियोजन इंगळे साहेबांनी व्यवस्थित केल्यामुळं, उन्हाळ्याचं नियोजन व्यवस्थित झाल्यामुळं माल भरपूर आला, चांगला आला आणि माल छाटणी केल्यावर भरपूर माल आला, पाहिजे तेवढा माल आला. जो नको आहे तो काढून टाकला आणि जे पाहिजे तेवढा अनावश्यक काढून टाकला आणि जो हवा तेवढा ठेवला माल. आणि परत गळकुजीतनं वाचला, थिनिंग झालं, स्प्रे व्यवस्थित झाले आणि फुगवणीला रिव्ह्यू आणि परिसप्लस वापरले. चांगल्या पद्धतीनं पाहिजे तेवढे झाडावरती 30-35 30-35 ह्या मापाने घड चांगले तयार झाले, बंच चांगले झाले आणि प्लॉट हा चांगला आणि व्यवस्थित इंगळे साहेबांनी आणि जाधव साहेबांनी व्यवस्थित मार्गदर्शन नियोजन केल्यामुळं अगदी व्यवस्थित रीतीने चांगल्या पद्धतीने आज जवळजवळ 3.75 महिने झाले प्लॉट हा अगदी व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने मला पाहिजे तसा व्यवस्थित तयार झालेला आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आता सध्या विठ्ठल गुणवंत तोडकर यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तरी तुम्ही बघताय हा माल आवरेज आणि ह्यांचं मालाचं ठेवण्याचं व्यवस्थापन सगळे एका साईजचे घड बंच ठेवलेले आहेत. साधारण झाडावर साधारण एक 30 घडाची लेवल आहे. या पद्धतीने यांनी नियोजन केलेलं आहे. सुरुवातीला आपल्या आयडियल कंपनीचं त्यांना शेंडा चालत नाही किंवा गळ होते असं सांगत होते, तरी ह्यांना डिपिंगमध्ये देताना आपण सुरुवातीला बेरीसायझरमध्ये डिपिंग घेतलं होतं. तर बेरीसायझरमध्ये डिपिंग घेतल्यामुळे मण्याचं थिनिंग हे करावं लागलं नाही त्यांना, व्यवस्थित नॅचरल थिनिंग आणि चांगला बंच बनला, त्यामुळे संख्या ही चांगली घडाची राहिलेली आहे. ह्या पद्धतीने आम्ही ह्यांना नियोजन दिलेलं आहे. धन्यवाद.